तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शुक्र व बुध यांचा अनुकूल प्रभाव तूळ राशीवर विशेष राहील. तुमचा राशीस्वामी शुक्र सौंदर्य, संबंध, व्यवहार आणि आर्थिक बाबतीमध्ये समतोल निर्माण करेल. गुरुग्रहाचा शुभदृष्टियोग तुमची निर्णय क्षमता वाढवेल. शनीचा प्रभाव जबाबदाऱ्या वाढवणारा असला तरी दीर्घकालीन स्थिरता देणारा ठरेल. हा आठवडा समन्वय, सौम्यता आणि योग्य वेळेवर निर्णय घेण्यासाठी उत्तम आहे. नोकरी करणाऱ्या तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कामाच्या ठिकाणी मानसन्मान वाढवणारा ठरेल. Teamwork, client handling, design, media, कायदा, प्रशासन, सेल्स आणि कन्सल्टन्सी क्षेत्रातील लोकांना चांगले परिणाम या आठवड्यात मिळतील. वरिष्ठांशी मतभेद टाळून संयम ठेवल्यास पदोन्नती व जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. नवीन ऑफर किंवा बदलीचा विचार करत असाल तर योग्य माहिती घेऊनच निर्णय घ्या. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन संपर्क व करारांसाठी अनुकूल असून भागीदारी व्यवसायात पारदर्शकता ठेवल्यास लाभ होईल. फॅशन, सौंदर्य प्रसाधनं, इंटरियर, कला, इव्हेंट मॅनेजमेंट, ट्रेडिंग व ऑनलाईन व्यवसायात प्रगती दिसून येईल. जुने ग्राहक पुन्हा जोडले जातील, मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा समजशक्ती आणि सर्जनशीलता वाढवणारा आहे. कला, डिझाईन, कॉमर्स, कायदा, भाषा, मॅनेजमेंट आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. अभ्यासात सातत्य ठेवल्यास अपेक्षित यश मिळू शकते. मोबाईल किंवा सोशल मीडियामुळे तुमचं लक्ष विचलित होणार नाही ह्याची योग्य ती काळजी घ्या. वैवाहिक जीवनामध्ये सौहार्द आणि आपुलकी वाढणार असून जोडीदारासोबत संवाद वाढवल्यास नातेसंबंध अधिक घट्ट होतील. प्रेमसंबंधात रोमॅन्टिक क्षण अनुभवायला मिळेल. अविवाहित तूळ राशीच्या जातकांसाठी विवाहाबाबत सकारात्मक चर्चा सुरू होतील, मात्र तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, तेव्हा ती परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका. आर्थिकदृष्ट्या आठवडा संतुलित पण खर्चिक ठरू शकतो. नियमित उत्पन्न कायम राहील. लक्झरी वस्तू, घर, वाहन किंवा सजावटीसाठी खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुनी देणी वेळेवर फेडल्यास मानसिक समाधान मिळेल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना पाठीचा कणा, कंबर, मूत्रसंस्था व हार्मोनल असंतुलन याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मानसिक तणाव कमी ठेवणे आवश्यक असून हलका व्यायाम करा. रोज किमान अर्धा तास चाला. योगासन आणि ध्यान उपयुक्त ठरणार असून अतिगोड व तेलकट पदार्थांपासून दूर राहा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6. शुभ रंग आहे पांढरा व गुलाबी. शुभ वार आहे शुक्रवार. शुभ दिनांक आहे 16 जानेवारी. व तूळ राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी 11 पांढऱ्या फुलांनी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि ओम शुक्राय नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे आर्थिक स्थिरता येईल, नातेसंबंधातील मधुरता वाढेल आणि मानसिक शांती प्राप्त होईल.